नमस्कार, मी प्राध्यापिका Jayashri Chavan, काव्यपरिस जयश्री official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवचैतन्याची ऊर्जा देणारा नवरात्र उत्सव सर्व भारतभर मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा होत आहे. नवरात्रीच्या या पवित्र पर्वात आपण दुर्गेच्या 9 रूपांची स्तुती, मंत्र, प्रार्थना, स्तोत्र याविषयी अधिक माहिती घेत आहोत. घराघरातून हे मंत्र म्हटले जातात. ओम देवी कुष्मांडे नमः. नवरात्रीची ही चौथी माळ देवी कुष्मांडा देवीला समर्पित आहे. कुष्मांडा ही तिचे नाव कु, उष्मा आणि अंड या शब्दापासून बनले आहे. कु म्हणजे थोडेसे, उष्मा म्हणजे ऊर्जा किंवा ऊब आणि अंड म्हणजे वैश्विक गोल. असे म्हटले जाते की तिने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली, ज्याला ब्रह्मांड असे म्हणतात. तिला पांढऱ्या भोपळ्याची बाली आवडते, जी कुष्मांड म्हणून ओळखली जाते. ब्रह्मांड आणि कुष्मांडाशी असलेल्या तिच्या संबंधामुळेच तिला देवी कुष्मांडा म्हणून ओळखले जाते. प्रकाश आणि ऊर्जेची देवी म्हणूनही तिला ओळखली जाते. देवी कुष्मांडाने आपल्या हास्याने विश्वाची रचना केली म्हणून तिला आदिशक्ती असेही म्हणतात. तिच्या दिव्य हास्याने जग निर्माण करण्याचे श्रेय दिले जाते. देवीचे हे रूप अतिशय दिव्य आणि तेजस्वी असे आहे. कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. तिच्या हातात कमळ, त्रिशूळ, चक्र, तलवार, आकडा, गदा, धनुष्यबाण आणि अमृताने भरलेले कलश आहेत. तिचा एक हात नेहमी अभय मुद्रेवर असतो. ती सर्व भक्तांना आशीर्वाद देते. तिच्या हातातील या वस्तू शक्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. ती वाघावर स्वार आहे आणि सूर्यमंडळात राहते. तिच्या शरीराची प्रभा सूर्यप्रकाशासारखी तेजस्वी आहे. तिचे तेज सर्व दिशांना प्रकाशित करतात. ती आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि शक्ती देणारी देवी आहे. तिच्या कृपेने साधकाला बल, आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. देवीच्या आराधनेने, उपासनेने व्यक्तीला सर्व सिद्धी आणि निधी प्राप्त होतात असे मानले जाते. देवी कुष्मांडा शरीरात प्राणशक्तीच्या रूपात प्रकट आहे. ती सर्वव्यापिनी जागृत देवी आहे. ओम देवी कुष्मांडाय नमः या तिच्या मंत्राचा जप केल्याने आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. तिचा संबंध हृदयचक्राशी आहे. देवी कुष्मांडा अनाहत चक्रात प्रविष्ट आहे. देवी कुष्मांडा स्वतः सूर्याची शक्ती आहे. सूर्यदेवतेच्या गाभ्यात राहून सर्व ऊर्जेचा ती स्रोत आहे. ती स्वतः शक्ती आहे. देवी विश्वाच्या मध्यभागी राहते आणि संपूर्ण जगाचे रक्षण करते अशी मान्यता आहे.
कुष्मांडा मातेची उपासना करताना सुरा संपूर्णम कलशा रुधिरालुप्तमेवच दधाना हस्तपद्माभ्या कुष्मांडा शुभदास्तु मे या मंत्राचा जप केला जातो. तिचे ध्यान करण्यासाठी वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृतशेखरम सिंहारूढा अष्टभुजा कुष्मांडा यशस्विनीं भास्वर भानुनिभा अनाहतस्थिता चतुर्थ दुर्गा त्रिनेत्रीणाम कमंडलू चापबाण पद्मं सुधा कलशं चक्रगदा जपावटीधरां पटांबर परिधाना कमनीया कृदुगहस्त्या नानालंकारभूषितां मंजिरहार केयूर किंकिन रत्नकुंडलमंडितां प्रफुल्लवदना नारुचिकुका कांतकपोला तुंगकुचां कोलांगी स्मेरमुखी क्षीणकटी निन्मनाभिनितंबिनीं वंदे वाञ्छितलाभाय चंद्रार्धकृतशेखरं सिंहारूढा अष्टभुजा कुष्मांडा यशस्विनीं. कुष्मांडा मातेची उपासना करताना दुर्गतिनाशिनीं त्वहिं दरिद्राती विनाशिनीं जयदा धनदा कुष्मांडे प्रणम्याहं कुष्मांडे प्रणम्याहं जगन्माता जगत्कर्त्री जगदाधाररूपिणीं चराचरेश्वरी कुष्मांडे प्रणम्याहं त्रैलोक्यसुंदरी त्वहिं दुःखशोकनिवारिणीं परमानंदी कुष्मांडे प्रणम्याहं कुष्मांडे प्रणम्याहं हे स्तोत्र म्हटले जाते. कुष्मांडा मातेला ऊर्जेचे प्रतीक असणारा नारंगी रंग प्रिय आहे. पांढऱ्या रंगाचा दही साखर असा नैवेद्य तिला अर्पण केला जातो, तर पिवळ्या रंगाची फुले तिला प्रिय आहेत. कुष्मांडा मातेच्या मंदिरामध्ये उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये घाटमपूर येथे कुष्मांडा देवीचे सुप्रसिद्ध मंदिर आहे. नवरात्रीत या मंदिरात लाखो लोक दर्शन घेतात. इथे माता पिंडीच्या स्वरूपात विराजमान आहे आणि या मातेच्या पिंडीतून पाणी झिरपत आहे. वाराणसीमध्ये सुद्धा भेलपूर दुर्गाकुंड मार्गावर कुष्मांडा देवीचे मंदिर आहे. नवरात्राच्या काळात चौथ्या दिवशी देवींच्या मंदिरात माता कुष्मांडाच्या स्वरूपात मातेची पूजा बांधली जाते. कुष्मांडा देवी ही ब्रह्मांड निर्माण करणारी ऊर्जा आणि प्रकाशाची अधिष्ठात्री देवता आहे. तिच्या भक्तीने शक्ती आणि चैतन्य प्राप्त होते. अशा या कुष्मांडा मातेचा महिमा अगाध आहे.
या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः नमो नमः. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वाहिनीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आजचा हा भाग आपणास कसा वाटला ते सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता की लिहायला विसरू नका. आजच्या भागात इथेच थांबू. पुन्हा भेटू नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.